Prashant Koratkar च्या अडचणीमध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. कोरटकरकडे आलिशान कार आली कुठून याचा तपास केला जाणार आहे. कोल्हापूर पोलिसांकडून कोरटकरच्या कारचा तपास सुरू करण्यात आलाय. चिटफंड घोटाळ्यातील आरोपीची कार असल्याची माहिती समोर आली आहे. छत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरची पोलीस कोठडी वाढल्यानंतर त्याच्या अडचणीत पुन्हा वाढ झाली आहे. Prashant Koratkar वापरत असणारी Rolls Royce car नेमकी कुठून आली याचा तपास कोल्हापूर पोलिसांनी सुरू केलाय. चिटफंड घोटाळ्यातील आरोपी मोतेवारची ही आलिशान कार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे सीआयडीनं कोल्हापूर पोलिसांना पत्र पाठवून कोरटकरकडे असलेल्या रोल्स रॉयस गाडीबाबत चौकशी करण्याची विनंती केलेली आहे. सीआयडीच्या विनंतीनुसार कोल्हापूर पोलिसांनी कोरटकरकडे याची चौकशी केली, मात्र Prashant Koratkar या गाडीबाबत एक चकार शब्द देखील बोलायला तयार नाहीये. चिटफंड घोटाळ्यातील आरोपी महेश मोतेवारच्या मालमत्तांपैकी एक असलेल्या रोल्स रॉयस गाडीचा लिलाव होणार होता, पण काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून ती गाडी त्यानं भलत्याच व्यक्तीला विकली होती. त्या व्यक्तीकडून ही गाडी कोरटकरकडे आली, पण कोरटकर मात्र या गाडीबाबत चकार शब्द देखील काढायला तयार नाहीये. त्यामुळे ही आलिशान गाडी आता सीआयडी जप्त करणार का याकडे लक्ष लागलंय.
Zee 24 Taas.